हाय हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना शुभ सकाळ आणि गुड मॉर्निंग. आणि STPचा पाईप हातरून ठेवला तेव्हा दिसला का? गुरं धुवायच्यात आहे, मला जायचं तिकडं, ते चालू करा तिकडली हिरवीशी मोटर, पाणी द्यायचं वड्याला टाकून तिकडल्या पलीकडल्या. आणि आबा म्हणलं आधी मोटर चालू करणे, मी येतो दूध घालून लगेच महागारी. म्हणलं माझा बी व्हिडिओ होतोय तवर येतो जाऊन. म्हणजे असं सकाळ सकाळ घरचं नियोजन आहे माझ्या मागं, मोटर चालू करायची, गुरं धुवायच्यात माघारी येऊन. हाय भरपूर. आणि आणू भरतोय टाकी चालू केली. अण्णा गेलं, मला बी टाकीवर चालू करायची होती, पण म्हणलं जाऊन दे, अण्णा गेल्यात म्हणल्यावर काय विषय नाही. ए झाली की भरून? भरून झाली की टाकी? झाली भरून टाकी, असं माझा अंदाज आहे. इथं वाळू घातला, मी तीच बघत होतो. अनबाने उडीत घातला इथं वाळा मित्रांनो मस्तपैकी. आणि आमच्या गणपतीच्या शेडचं नियोजन इथवर आले हो, दिसलं का? हे असं नियोजन आहे. आणि तुम्हाला सायंकाळच्या भागात तर धावणार मी बैलपोळा कसा साजरा केला भाऊ. हो वहिनी देवपूजा चालू आहे काय? आमच्या वहिनी चालली देवपूजा तेव्हा तिकडे मस्तपैकी. मी येतो मग. औषध मारलं ते कसं काय खेकाना झालाय गावात. हात करते हात कर, डायरेक्ट खेकाना असतो, विशेष नॉट. उडीत चाललाय वाळून घेतला मी, म्हणलं चला वर एक चक्कर टाकू. हो का, असं झालंय. काही सांगावं तुम्हाला आता. आजचं दिवसभराचं नियोजन एवढंच आहे. टार्गेट फक्त सणामुळं तेवढं गाया धुवायचंच आहे, बाकीच तर काय नाही. काम तर काय असतं, खूप असतंय सगळं काम, काय नसतंय आज, कारण आज बैलपोळा आहे. हो आणि टाकी घेतली भरून मस्तपैकी. उडदाची हालत लागली बिघडाय आता. हो का, शेप झालंय सगळं.
आणि बऱ्यापैकी आज भारी वाटतंय वाळा असल्यामुळं. मी लय काळा भंगार दिसतोय का? दिसून दे, काय अडचण नाही. मी काळा दिसलो तरी काही अडचण नाही. आणि सकाळ धरणं नियोजन चाललंय, इकडं तिकडं चाललंय. काय सांगू तुम्हाला, इकडं तिकडं चुलीत खेकडं चालल्यात. आणि आमचा छेवा गवताचा गटुडे घेऊन चाललाय मस्तपैकी महागारी. भाऊंचा धक्का चालला, भाऊंचा धक्का. भाऊ देखणे का तुमको? ओके भाऊ, लय सकाळ सकाळ गावात आज.
उरकलं होतं लवकर.
हा, मग आलो गावात.
पण संग्रामचा टाइम होतो, बसावं लागत.
हा हा, मग आलो गावात नाही आला. तेवढा आहे बरं का. बांधाला चांगली राग झाली यायला. हरळा फिराळा दुरळाच केला नुसता कडे. तुरीत अशी परिस्थिती. हो, तुरीशी परिस्थिती आहे बिकट, पण आपण आहे तिखट, त्यामुळे आपण करणार ह्याला नीट. इथं पट्टा आहे हो का, बांधाच्या कडे जा. इथं कुठं कुठं काय झाडं आली नाहीत, काय नाहीत, पण जाऊन दे, तसं काय नाही. आणि करू आपण त्याला नीटनीटकं, काय अडचण नाही. विषय नॉट. हो काय इथं होत्या टाकळा, टाकळाचा भोगाच झाला डायरेक्ट. नाद करते काय. आणि उभा बांध फवारला त्याच्या साईड इफेक्ट झालाय चांगल्या प्रकारे. आणि आता मी आलोय हिरी जवळजवळ. खाल्ल्या रानाची अवस्था पण खूपच बिकट आहे. काय सांगावं तुम्हाला, बिकट म्हणजे काय सांगावं. हो का, किती गवत झाले उडीत केले वावरात. तुरी म्हणते आणि मालक या तुम्ही पटकुनी, काय अवस्था आहे म्हणे आमची. हो का, आज रानात मारला फेरफटकन काय कामानिमित्त. असं असतं मित्रांनो माझं, काय सांगावं तुम्हाला. हो, सगळं दावण्याचा प्रयत्न असतो, घ्या समजून. हो हो का, असं झालंय तुरीच्या मध्ये गवात झालंय आणि ती गवातच मला बघू वाटा नाही.
इथे बी औषध फवारलं होतं मी. बघा कशी राखरांडोळी झाली आहे ह्याच्या गवताची मस्तपैकी. आले आमच्या आंब्याखाली गुफेत. गुफेत म्हणलं तरी काय अवघड नाही ठरणार म्हणलं तरी. गेली चालू मोटर. पाय तिकडं जाऊन पाण्याचं बघतो काय विषय आहे ती. मस्तपैकी. आणि सगळी बैलपोळा आज मला वाटतं हिकडल्या साईडची, सोलापूर साईडची सगळी थोडक्यात बैलपोळा काय ते साजरा असं मला वाटतंय. आमचं सोलापूर होय, आम्हाला सोलापूरमध्ये आहे याचा अभिमान आहे. सार्थ सार्थ अभिमान असावा होय. ज्याला त्याला ज्या त्या जिल्ह्याचा तालुक्याचा अभिमान असतो, तसा काही विषय नाही. झाली चालू. आपण असा पाईप हाताळलाय मित्रांनो, मस्तपैकी कांडा नियोजन केले. हो, डायरेक्ट तिकडे जाऊन चारीत पडते. आणि ह्या रानाची अवस्था बरी आहे तशी. आपण काय करायचंय, आजात राऊंडा फवारून टाकणार आहे मी. ज्वारी करायची ह्या रानात खाली येतंय चालायला काय म्हणजे. हो का, ज्वारी करून टाकायची खटाखट टकाटकमध्ये, मग बाकीचं काय नाही. आणि आहे मित्रांनो, सकाळ सकाळ आज दुखाट वातावरण झाले. ऊन पडन वाटलं पण काय ऊन पडायची काय बिशता दिसा नाही आज. टिपकं यायला लागले थोडं थोडं, कबा कबा पडतोय टिपका. आणि जातो मी घरी मित्रांनो, हळूहळू हळूहळू हळू. काय करता इथं थांबून तरी. औ असं आहे. आणि सूर्यदेव पार वर आले तो का तुम्हाला लावू का तो का तिथं, हो तो का ते पांढरं दिसतं तिथं आहेत. पण सूर्यदेव काय दिसा नाहीत. सूर्यदेव नाराज आहेत. सूर्यदेव म्हणतात काय तुमचा धंदा चालू आहे सकाळ सकाळ. हो आणि माझं काम पार पडलेलं आहे. आणि हो का, शेणखताच्या डिकळा अजून रानात तळच आहेत. हो हो का, शेणखत काय झालंय, शेणखत खाली कशामुळे गेलं नाही, शेणखत नांगरट झाल्यावर टाकलंय आणि परत का करलं, त्यामुळे शेणखत वर राहिले.
तुरी बघा आपले, आपलं तुरीचं हो का छतीला लागते, छतीला नाद करते काय असं प्लॉट आहे नादभरीमध्ये हो. <coughs> शिका बी येते ते काय सांगा मित्रांनो तुम्हाला. असं मस्तपैकी कुठल्या अँगलने चांगलं दिसतंय ही बघतोय मित्रांनो. तुम्ही म्हणताना असं असं का करतोय, असं दिसतंय मला वाटतंय बरं जरा. चला मित्रांनो, ह्या गोष्टी मी करतो व्हिडिओ आणि बस भेटू सायंकाळच्या भागात. चला रामकृष्ण हरी, बाय बाय. व्हिडिओ करतो एंड.